शेतकरी मित्रांनो, जर तुमचं नाव यादीत असूनही खात्यात पैसे आले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच कारण मी आज अशा पाच लपलेल्या कारणाबद्दल सांगणार आहे ज्यामुळे सरकार पैसे पाठवूनही जे ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आणि धक्का बसणारी गोष्ट म्हणजे ही चूक दहापैकी नऊ शेतकरी करत आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे अमोल जाधव आणि तुम्ही पाहता शेतकरी न्यूज अपडेट चॅनल. आजचा व्हिडिओ नमो शेतकरी, पीक विमा, अनुदान या सगळ्या योजनासाठी कॉमन आहे. कमेंट्समध्ये रोज एकच प्रश्न, भाऊ नाव यादीत आहे का? एस एम एस आला होता पण पैसे नाही आले. मित्रांनो, यादीत नाव असणं म्हणजे फक्त पहिला टप्पा, खरा गेम पुढे सुरू होतो. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे काय? N P C I inactive. Aadhaar link आहे म्हणून सगळं बरोबर आहे असं समजतो, पण N P C I inactive असेल तर सरकारचे पैसे बँक स्वीकारत नाही ना. मग उपाय काय करावा लागेल? बँकेत जाऊन स्पष्ट बोला, माझं N P C I active करून द्या. दुसरं कारण, डी बी टी कन्सेंट दिलेला नाही. सरकार पैसे देण्यास तयार नाही पण तुमची परवानगी नाही. सी एस सीमध्ये साधी प्रक्रिया आणि पैसे पुढच्या हप्त्यात येतात. तिसरं कारण, महाविस्तार ॲप अपडेट नाही. महाविस्तार ॲप म्हणजे असं आहे की शेतकऱ्या शेतकऱ्यांबद्दल पूर्ण अवलंबून आहे, कारण महाविस्तार ॲप तुम्ही अपडेट केलेलं अजून नाही. काही शेतकऱ्यांनी अप घेतलंसुद्धा नाही. कारण महाविस्तार ॲप घ्या, तुमचं फार्मर I D प्रविष्ट करा, तुम्हाला पूर्ण समजेल तुमचा कुठं पैसे कुठं अडकले, कुठं रुकले हे पूर्ण समजणार महाविस्तार ॲपमध्ये. पीक बदललं पण नोंद नाही, जमीन आहे पण क्रॉप एंट्री नाही, सिस्टीम म्हणते हा शेतकरी इनॅक्टिव्ह आहे. चौथं कारण म्हणजे बँक किंवा I F C बदलला गेला पण योजना पोर्टलवर अपडेट नाही, मग पैसे जुन्या खात्यावर जातात आणि परत येतात. पाचवं कारण म्हणजे एकाच घरात दोन अर्ज आहेत, वडील आणि मुलगा किंवा भाऊ भाऊ. सिस्टीम सायलेंट रिजेक्ट करते आणि कुणालाही कळत नाही. आता लक्ष द्या, मी सांगतो तपासणी कशी करायची. पहिलं म्हणजे bank N P C I status तपासा. दुसरं म्हणजे C S C D B T consent दिलेला आहे का हे तपासा. तिसरं म्हणजे महाविस्तार ॲप, नाव, जमीन, पीक सगळं बरोबर आहे का. हे तीन चेक केले तर ऐंशी टक्के प्रॉब्लेम संपतो. एका शेतकऱ्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. नाव यादीत होतं, सहा हजार मंजूर त्याला झालेले होते, पण झिरो रुपये आलेत, कारण त्याचा N P C I inactive होता. पाच मिनिटात बँकेत काम झालं आणि पुढच्या हप्त्यात त्याला पैसे आले. लक्षात ठेवा, N P C I active पाहिजेत, डी बी टी कन्सेंट पाहिजेत, ॲप अपडेट पाहिजेत, बरोबर bank I F C code पाहिजेत, एकच अर्ज. हे पाच बरोबर असतील तर पैसे येतातच. हा व्हिडिओ जर तुम्ही आज शेअर केला नाही तर उद्या एखाद्या शेतकऱ्यांचे पैसे कायमचे अडकू शकतात. कृपया एका शेतकऱ्याला तरी पाठवा. व्हिडिओ उप उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नाव आहे, पैसे आले हे नक्की लिहा. या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं आहे नाव यादीत असूनही पैसे का येत नाहीत.
रुपये झिरो मिळवण्यामागची लपलेली पाच कारणं सांगितलीत. N P C I inactive असल्याचं सांगितलं आम्ही. डी बी टी कन्सेंट न दिल्यास पैसे काय अडकतात? महाविस्तार ॲप अपडेट नसेल तर कायम समस्या येते. एकाच कुटुंबात दोन अर्ज केल्यास काय होतं? पैसे येण्यासाठी नेमकं काय करायचं? स्टेप बाय स्टेप आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. ही एक छोटी तुम्ही चूक जर केली तर दोन हजार, सहा हजार कायमचे अडवू शकते. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि खाली दिलेली तपासणी आजच करा. कृपया हा व्हिडिओ किमान एक शेतकऱ्याला तरी शेअर करा, कदाचित त्यांचे पैसे वाचतील. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये लिहा नाव आहे, पैसे आले, पैसे नाही आले. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शेतकरी.